Devdarshan किचनमध्ये आज आपण सणासुदीच्या दिवसांमध्ये अगदी झटपट होणारी आणि मोजक्या साहित्यात अशी बर्फीची रेसिपी पाहूया. ही बर्फी एकदम चविष्ट होते. यासाठी आपल्याला दूध, खवा, तूप किंवा मैदा यापैकी काही वापरायची गरज नाही. फक्त मोजक्या साहित्यामध्ये अतिशय चविष्ट ही बर्फी होत असते. त्यासाठी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहे. घेतलेले शेंगदाणे हे साधारण दोन कप आहे. शेंगदाणे सर्वप्रथम आपल्याला निवडून घ्यायचे आहे. असे काही यामध्ये खराब शेंगदाणे असतात ते काढून घ्यायचे आहे. शेंगदाणे हे निवडून झालेले आहे. आता शेंगदाणे भाजायचे आहे म्हणून गॅसवरती एक जाड तळाची आपल्याला कढई ठेवायची आहे. कढई घेताना जाड तळाचीच घ्या. गॅस चालू करते, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. घरातील कोणत्याही वाटीने किंवा कपाने तुम्ही हे शेंगदाणे घेऊ शकतात. मेजरमेंट कपाने दोन कप या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही जाड बारीक कुठल्याही प्रकारचा शेंगदाणा ही रेसिपी बनवण्यासाठी वापरू शकतात. आता शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजत असताना गॅस मोठाही ठेवायचा नाही. कमी ते मीडियम गॅसवरती शेंगदाणे आपल्याला सतत परतून भाजून घ्यायचे आहे. कमी गॅसवरती शेंगदाणे भाजले का शेंगदाण्यांना जास्त चटकेही लागत नाही. जास्तही चटके आपल्याला लावायचे नाही. या ठिकाणी असे तुम्ही पाहू शकतात असे हलके चटके हे दिसत आहे. थोडे हे भाजून झाल्यानंतर अशा शेंगदाण्याची सालही काढून पाहायची. अगदी लगेच सालही निघत आहे. जास्तही भाजला गेलेला नाही शेंगदाणा. तुम्ही जवळून सुद्धा पाहू शकतात. अशी साल निघायला लागली का गॅस बंद करायचा आहे आणि प्लेटमध्ये शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता जवळून अशाच पद्धतीने कमी ते मीडियम गॅसवरती आपल्याला शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहे. आता शेंगदाणे हे गरम आहे ते आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे. त्यानंतर एखादी मॅचर घ्यायचं किंवा पूर्णपणे गार झाल्यानंतर अशा प्रकारे हाताने हे शेंगदाणे आपल्याला चोळून घ्यायचे आहे. म्हणजे शेंगदाण्याची साल ही पूर्ण निघते. अशा प्रकारे साल पूर्ण काढून झाल्यानंतर शेंगदाणे हे आपल्याला पाखडून घ्यायचे आहे. म्हणजे पूर्ण यातला कचरा निघतो आणि असे पांढरे शुभ्र हे शेंगदाणे आपले रेसिपीसाठी तयार होतात. तुम्ही पाहू शकता सगळे साल ही काढून घेतलेली आहे आणि असे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे आणि मिक्सरला लावून दळून घ्यायचे आहे. मिक्सरला दळत असताना एकदम आपल्याला जास्त वेळासाठी मिक्सर हे चालू ठेवायचं नाही, तर मिक्सर चालू बंद चालू बंद अशा प्रकारे करून शेंगदाणे हे बारीक करून घ्यायचे आहे. जास्त वेळ एकसारखं आपण बारीक केलं तर शेंगदाण्याच्या आतलं तेल निघेल. चालू बंद चालू बंद केल्यामुळे अशी छान पावडर ही शेंगदाण्याची होत असते. आता ही पावडर झालेली एक चाळण घ्यायची आहे, जी आपल्याकडे पीठ चाळण्याची वगैरे असते किंवा अशा प्रकारची, त्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये जाडसर काही कणे असतात ना, ते चाळणीमध्ये शिल्लक असतात आणि जे आपल्याला हवेत अगदी बारीक असं हे पीठ शेंगदाण्याचं ते खाली पडत असते. आता संपूर्ण हे शेंगदाण्याचं केलेलं पीठ चाळून घ्यायचं आहे आणि जाडसर राहिलेलं ज्या कण्या असतात शेंगदाण्याच्या त्या पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहे आणि पुन्हा मिक्सर चालू बंद चालू बंद अशा प्रकारे करून वाटून घ्यायचं आहे. आता आणखी हे चाळून घेते. पुन्हा चाळून घेतलेला काही भाग राहतो तो पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा दळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन ते तीन वेळेस आपण हे पुन्हा चाळून घेतलं आणि दळून घेतलं जाडसर राहिलेला भाग का पूर्ण एकसारखं असं पीठ होते. दोन वेळेस हे दळून घेतलेलं आहे. त्यानंतर असे जाडसर कण्या राहिलेले आहे हे आपल्याला बाजूला ठेवायचे आहे, यामध्ये टाकायचे नाही. अशा प्रकारचं बारीक हे पीठ झालेलं आहे. आता या बर्फीला छान टेस्ट यावी त्यासाठी मिल्क पावडर घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीची मिल्क पावडर घेऊ शकतात. एक लहान वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. यापेक्षा कमी घेतली मिल्क पावडर तर चालेल, पण जास्त घेऊ नका, नाहीतर जास्तच मिल्क पावडरचा टेस्ट या बर्फीमध्ये येईल. सोबतच आपल्या चवीसाठी तीन वेलची घेतलेली आहे फ्रेश, ती कुटून घेतली आणि वेलची पूडसुद्धा टाकायची आहे. पूर्णपणे हे पीठ मिक्स करून घेतलं. त्यानंतर एखादी बाउलमध्ये भरून दाखवते मी तुम्हाला. एकसारखं असं हे बारीक पीठ झालेलं आहे. त्यापासून आपल्याला बर्फी करायची आहे. अतिशय चविष्ट ही बर्फी होत असते आणि झटपट होत असते, जास्तही काही साहित्य लागत नाही. तर त्यासाठी पुन्हा आपल्याला तीच जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये एक कप साखर घ्यायची आहे. म्हणजेच जेवढे आपण शेंगदाणे घेतलेले होते शेंगदाण्याच्या निम्मे, म्हणजेच एक कप साखर घेतली, दोन कप शेंगदाण्यासाठी एक कप साखर आणि एक कप साखरेसाठी अर्धा कप पाणी टाकायचं आहे. गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, तर मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही साखर ढवळून घ्यायची आहे पाण्यामध्ये. पाक करायचा आहे आपल्याला. तर असं जास्त कडकही पाक करायचा नाही, तर मी तुम्हाला सांगते कशा पद्धतीने पाक आपल्याला करायचा आहे. तर साधारण तीन मिनटं लागत असतात हे पाक होण्यासाठी. या ठिकाणी अशी ही उकळी आली का आणखी आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे आणि असा थोडासा चिकटसर हा पाक झाला का हातावरती चिटकून पाहायचा. असा थोडासा गार झाला का तुम्ही पाहू शकता असा थोडासा तार तुटत आहे. अगदीही आपल्याला हा पाक कडक करायचा नाही, हलका असा तार तुटायला लागला की गॅस अगदी आपल्याला कमी करायचा आहे. आणि कमी करून घेतल्यानंतर गॅस हे जे पीठ आहे शेंगदाण्याचं ते पीठ या पाकामध्ये टाकायचं आहे. पीठ टाकत असताना जास्तही एकदम पूर्णपणे आपल्याला हे पीठ टाकायचं नाही, तर असं थोडं थोडं टाकायचं आहे आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. जर का एकदम पीठ टाकलं तर यामध्ये गोठड्या होऊ शकतात, म्हणून थोडं थोडंच पीठ टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. गॅस या ठिकाणी तुम्ही कमीही करू शकतात किंवा बंदही करून घेऊ शकतात एक मिनिटासाठी. जोपर्यंत आपण हे पीठ टाकतो शेंगदाण्याचं आणि मिक्स करतो तेवढा वेळ बंद जरी केला तरी गॅस चालेल.
तर मी या ठिकाणी गॅस अगदी कमी केलेला आहे आणि सगळं पीठ हे टाकून घेतल्यानंतर अगदी भराभर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात जास्त वेळ आपल्याला घालवायचा नाही, नाहीतर हे तळाला लागू शकते. आणि मिक्स करत असतानाच एकसारखं अशा प्रकारेच मिक्स करत घ्यायचं आहे. जाड तळाची कढई असली ना हे जळण्याचं टेन्शनही नसते. जर का पातळसर बुडाची कढई असली तर तळामध्ये हे लागलं तर आपली पूर्ण ही रेसिपीच चवीला खराब होते. तर त्यासाठी भांडं घेताना जाड तळाचं घ्या. मिश्रण आपण हे मिक्स करत आहोतच, पण थोडंसं पातळसर सैलसर हे मिश्रण वाटत आहे. असा घट्टसरपणा थोडासा येऊ द्यायचा आहे, जास्तही आपल्याला हे थिक करायचं नाही. साधारण एक मिनिटापर्यंत आपल्याला हे कमी ते मीडियम गॅसवरती मिक्स करायचं आहे. आता मिश्रणाला थोडा घट्टसरपणा हा जाणवत आहे. त्यानंतर असं चमच्यावरती थोडंसं मिश्रण हाताने घ्यायचं आहे. मिश्रण खूप गरम आहे, सावधगिरीनेच घ्यायचं आहे. अगदी थोडंसं घेतल्यानंतर गोळीही वळून पाहायची. अशी छान गोलाकारामध्ये ही गोळी वळली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी छान चिकटसरपणा आलेला आहे. गॅस बंद करते आणि कढई खाली उतरून घेतलेली आहे. स्पूनला चिटकलेलं मिश्रणही पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पावभाजीचा आपल्याकडे मॅचर असते किंवा अशा प्रकारची ठेचणी असेल किंवा हे नसेल तर ग्लासही तुम्ही घेऊ शकतात, ग्लास किंवा एखादी प्याला वगैरे. आणि त्या साह्याने अशा प्रकारे हे जे मिश्रण आहे आपल्याला रगडून घ्यायचं आहे. एकदम स्मूथपणा छान येतो आणि आपली जी बर्फी आहे ना मिठाई, तीसुद्धा तोंडात टाकताच विरघळणारी एकदम स्मूथ चवीलाही होत असते. साधारण एक ते दीड मिनिटापर्यंत अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंतच आणि गार झाल्यानंतरच हातानेच मग करायचं आहे. आता मिश्रण हे पूर्णपणे गार झालेलं आहे. अगदी हलकं हाताला चटका सोसवेल एवढंच गरम आहे. हाताने अगदी कणिकच्या उंड्याप्रमाणेच हे मिश्रण होत असते. तुम्ही पाहू शकता कणिकप्रमाणेच आपण हे मळून घेऊ शकता. असं हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे. असं हे थोड्या वेळासाठी मळून घ्यायचं आहे. कढईला चिटकलेलं मिश्रणसुद्धा आपण चम्मचने काढून घेऊ. तर मंडळी, ही जी बर्फी आहे ना अगदी काजू कतलीसारखीच दिसायला दिसत असते आणि चवीलाही छान अशी लागते. तुमच्याकडे जर का पाहुणे मंडळी आले तर त्यांना ओळखूसुद्धा येणार नाही का ही तुम्ही कशापासून बनवलेली आहे. यामध्ये आपल्याला खवा, तूप किंवा दूध यापैकी काही महागड्या अशा वस्तू वापरायची गरज नाही. छान असे स्मूथ मळून घेतल्यानंतर या ठिकाणी एखादी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे मी, किंवा तुम्ही ताटही घेऊ शकता. त्यालाच फक्त थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे खाली. आता हे बर्फीचं मिश्रण चॉपिंग बोर्डवरती ठेवायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. लाटत असताना असा चौकोनी आकार द्यायचा आहे.
म्हणजे जेव्हा आपण याची कटिंग करतो ना बर्फीची तेव्हा वायासुद्धा जात नाही. सगळ्या ह्या बर्फ्याच्या वड्या आहेत त्या छान अशा आपल्याला कट करता येतात. अशा प्रकारे हे लाटून घेतलेलं आहे. थोडंसं जाड राहू द्यायचं आहे आपल्या आवडीप्रमाणे. त्यानंतर कट करायचं आहे एखादी सुरी वगैरे घेऊन. ज्या साईजमध्ये तुम्हाला लहान किंवा मोठ्या साईजमध्ये हवी आहे त्यानुसार तुम्ही हे कट करून घेऊ शकतात बर्फी. तर ज्याप्रमाणे काजू कतलीची साईज असते ना त्या साईजनुसारच मी या ठिकाणी तुम्हाला ही काजू कतली आपण होममेड बनवलेली काजू न वापरता मार्केटमधून काजू कतली आपण आणतो त्या काजू कतलीला शंखाकृती असा हा आकार असतो. त्याच आकारामध्ये मी ही कतली तुम्हाला कट करून दाखवते, म्हणजेच ही मिठाई. तर मंडळी, तुम्ही आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहत आलातच इथपर्यंत, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले ऑलचे बटनसुद्धा क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. पूर्ण हे मिठाई आपली कट करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी सहज ह्या इझी ओळ्या निघत आहे बर्फीच्या. दिसत आहे ना अगदी काजू कतलीसारखीच. मार्केटमधून जशी आपण काजू कतली आणतो ती अशीच दिसते, पण त्याला सिल्वर पेपर लावलेला असतो, म्हणजे चांदीची वर्क. पण हे खाणं शरीराला कुठेतरी हानिकारक असतं. पण हे न लावता आपण अशा ड्रायफ्रूटने सुद्धा ही जी आपण बर्फी बनवलेली आहे अगदी काजू कतलीसारखीच दिसायला, ती ड्रायफ्रूटचे काप घेऊन किंवा केसरच्या एक एक काड्या ठेवून सुद्धा ही बर्फी आपण गार्निशिंग छान करून घेऊ शकतात. या ठिकाणी मी ड्रायफ्रूटमध्ये पिस्त्याचे काप असे हे लावून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात ही जी बर्फी आहे किती छान अशी दिसत आहे आणि अजिबात न चिपचिप होता छान अशी ही ड्राय वाटत आहे. एक एक वडी अगदी भराभरी निघत आहे, कुठेही चिकटसरपणा याला येत नाही. जशी काजू कतलीच ही दिसत आहे. पाहुणे मंडळी आले त्यांच्यासाठी सुद्धा आपण ही बर्फी अगदी झटपट बनवून घेऊ शकतात किंवा सणासुदीच्या दिवसांमध्ये तर बनवायला अतिशय छान अशी बर्फी आहे. उपवासाला सुद्धा ही बर्फी आपण खाऊ शकतात. तोंडात ठेवताच विरघळणारी अगदी मऊसूत अगदी झटपट होणारी ही बर्फीची रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्कीच नातेवाईकांमध्ये शेअर करा, म्हणजे तेही सुद्धा सणासुदीच्या दिवसांमध्ये अगदी झटपट अशा पद्धतीची बर्फी बनवू शकतील. नाहीतर सगळ्याच वड्या अशा मस्त मऊ लुसलुशीत येत असतात. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.